ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक मातब्बर नेते मंडळी निवडणुकीच्या रिंगणात उभे राहण्यासाठी आपोआपले दावे करीत आहेत. अनेक जण या पक्षातून त्या पक्षात उड्या मारताना दिसत असून जनतेपुढे आता आपल्या तालुक्याचा विकास हाच पर्याय असल्याने शेगाव येथील जनशक्ती मंचचे संस्थापक अँड शिवाजीराव काकडे व जिल्हा परिषद सदस्य हर्षाताई काकडे यांनी देखील निवडणुकीचे साखर सम्राटाच्या विरोधात बिगुल वाजवले आहे. तालुक्याचा विकास करायचा असेल तर तालुक्याचा माणूस निवडून देणे हे सर्वसामान्यांचे काम असल्याचा निर्धारही आता तालुक्यातील जनता करीत आहेत. शेगाव तालुक्याचे शिक्षण सम्राट अँड शिवाजीराव काकडे व हर्षाताई काकडे यांनी बोधेगाव येथे पत्रकार परिषद घेऊन साखर सम्राटाच्या विरोधात आणि तालुक्याचा विकास करण्याचा उद्देश डोळ्यापुढे ठेवून निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. पांडुरंग निंबाळकरसह स्टार लोकशक्ती न्यूज, अहमदनगर, शेगाव.
नाही. त्यामुळं 65% मतदान हे शेवगाव तालुक्याचं आहे, 35-37% मतदान हे पाथर्डी तालुक्याचं आहे. तर शेवगावला असं प्रतिनिधित्व नाही. आणि त्यामुळं शेवगावर सातत्यानं शेवगाव तालुक्यातल्या सामान्य जनतेची उपेक्षा होत आहे. छोटे मोठे प्रश्न, रस्ता, वीज, पाणी, पीक विमा, उद्योग व्यवसाय, पाणी यासाठी खास पद्धतीनं कुठेही उपाययोजना झालेली नाही. आणि त्यामुळं दुबळ्यांचा आवाज, दबलेल्यांचा आवाज म्हणून आम्ही या निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय केलेला आहे. मला खात्री आहे की सगळ्या घटकांना, दोन्ही पक्षांना लोकांनी, जनतेनं आलटून पालटून संधी दिलेली आहे. राष्ट्रवादीला दिली, बीजेपीला दिली, आलटून पालटून संधी दिलेली आहे. तरी देखील प्रश्न जसेच्या तसेच आहेत. याचं कारण असं आहे की साखर सत्तेला त्याची साखर कारखानदारी सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांच्या निवडणुकीचा उद्देश आहे. आणि आमचं सतत कार्य आज नाही, 25 वर्षापासून, की ज्याला कोणी नाही त्याला काकडीचं घर असतं. गेल्या 20 वर्षापासून, 25 वर्षापासून सातत्यानं.